संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
जाहीरनाम्याच्या शंभर टक्के पूर्ततेतून कागलची झेप स्मार्ट सिटीकडे. नामदार हसनसो मुश्रीफ व राजे समरजितसिंह घाटगे यांची ग्वाही. जाहीरनाम्याच्या प्रकाशनातून मांडला पुढील पाच वर्षाच्या विकासाचा रोडमॅप. कागलच्या जनतेने आजपर्यंत आम्हाला चांगली साथ दिली आहे. कागलच्या पुढील पाच वर्षाचा विकासाचा रोडमॅप आम्ही तयार केला आहे. जाहीरनाम्यामध्ये दिलेप्रमाणे विकास कामाची पूर्तता शंभर टक्के आम्ही करणार आहोत. त्यामुळे पुढील पाच वर्षात कागलची झेप स्मार्ट सिटी कडे होईल असा आत्मविश्वास वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनसो मुश्रीफ व शाहू उद्योग समूहाचे प्रमुख राजे समरजितसिंह घाटगे यांनी संयुक्तिकपणे कागल नगरपालिका निवडणूक जाहीरनामा प्रकाशन सोहळ्यात व्यक्त केला. राष्ट्रवादी व शाहू आघाडीच्या पालिका निवडणुकीतील उमेदवारांच्या प्रचारार्थ मुजावर गल्ली येथे झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. मंत्री मुश्रीफ पुढे म्हणाले, कागल शहर हे सर्वांगाने विकसित झाले पाहिजे हाच आमचा ध्यास आहे. पुढील पाच वर्षात शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य आणि पर्यटनदृष्ट्या कागलला नक्की राज्याच्या नकाशावर यासाठी जनतेने यापुढेही आम्हाला साथ द्यावी. जाहीरनामा प्रभावीपणे राबवून कागलचा स्वर्ग बनवू. राजे समरजितसिंह घाटगे म्हणाले, कागल ही छत्रपती शाहू महाराज यांची नगरी. पुढील पाच वर्षाकरिता कागलचे विजन डॉक्युमेंट बनवताना छत्रपती शाहू महाराजांना अभिप्रेत असणारे कागल हा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून हा विकासाचा रोडमॅप आम्ही तयार केला आहे. येत्या पाच वर्षात याची पूर्तता करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. कागलला वैभवशाली कागल बनवण्याचा आमचा मार्ग कायम आहे. पुढील काळात कागलमध्ये असे काम करू याचा आदर्श इतरही घेतील. कागलमध्ये I T park आणणार. प्रस्तावित I T पार्कसाठी शेंडा पार्कातील जागा मिळेल की नाही याची शंका आहे. तो कागलमध्ये I T park उभारू. त्यासाठी जागा आरक्षित केली आहे. यातून स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध करून देऊ. यासाठी समरजितसिंह घाटगे व मी दोघे मिळून पाठपुरावा करू, अशी ग्वाही मंत्री मुश्रीफ यांनी यावेळी दिली. यावेळी अखिलेशराजे घाटगे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सविता माने, उमेदवार बाळासाहेब माळी, प्रवीण काळबर यांनीही मनोगत व्यक्त केले.